नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सांगवीमध्ये, सांगवी गावचे प्रगतशील शेतकरी श्री प्रकाश दत्तू घुमरे यांच्या कांद्याच्या क्षेत्रामध्ये. तर प्रकाश सरांनी कमीत कमी 3 ते 4 वर्षापासून मल्टीप्लायरचा यूज करतायत. तर यावर्षी त्यांना उत्पन्न पण वाढवून भेटलेलं आहे मल्टीप्लायरमुळे. तर आपण त्यांचीच मुखातून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की मल्टीप्लायर वापरून त्यांना काय रिझल्ट आले. सर नमस्कार.
नमस्कार.
मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आले?
मल्टीप्लायर वापरल्यामुळं मला प्लॉटमध्ये ग्रीनरी वाढली, काळोखी आली बा एकदम चकाकी कांद्यांना आणि शेवटपर्यंत पातीची क्वालिटी राहिली आणि कांदा फुगवणीला पण एकदम चांगली मदत झाली. मुळी डेव्हलप झाली असं.
ओके. तुम्ही याच्या अगोदर पण मल्टीप्लायर वापरले, म्हणजे 2-3 वर्षापासून वापरले.
हो, 4 वर्षापासून मल्टीप्लायर वापर.
हां, तर साठवणुकीमध्ये कांद्याला काही खराब वगैरे होतोय का कांदा तुम्हाला?
नाही, साठवणुकीमध्ये सुद्धा असं खराब वगैरे काही नाही, असं शेवटपर्यंत कांदा टिकलेला आहे बुवा, असं एवढा निब्बर व्यवस्थित साईज बाद आणि मीडियम, जादा मीडियम पण नाही आणि लई मोठा पण नाही आणि एकदम मध्यम प्रतीचा कांदा तयार होतो.
म्हणजे मार्केट लेवलला जो चालतो त्या प्रतीचा कांदा तुमचा तयार झालेला आहे.
हो हो हो, तोच त्याच.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल मल्टीप्लायरविषयी?
माझं तर मत आहे सगळ्यांनी मल्टीप्लायर वापरावा प्रत्येक फवारणीत किंवा रासायनिक खतांमध्ये त्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून डोसमध्ये टाकावा जमिनीमध्ये असं.